Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावात दोन मुलींच्या छेडखानी प्रकरणी सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील चार आरोपींना आज भुसावळ न्यायालयात हजर करण्यात आलं असून त्यांना पाच मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यातील एक आरोपी अल्पवयीन असून त्याची बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. त्यापैकी तीन आरोपी फरार असून पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, भुसावळ.
आरोपीला कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं आहे.
अ, आज रिमांड कामी अ, तीन आरोपींना पुल अ, मान्य न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. मान्य न्यायालयानं त्यांना दिनांक पाच मार्चपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे तीनही आरोपींना.
एकूण किती आरोपी आणले होते
एकूण तीन आरोपी आहेत अ, जे मेजर आहेत. एक अल्पवयीन आहे, त्याला आपण अ, जळगावला हजर केलेलं आहे.
आणि अ, त्यांना किती अ, कोठडी वगैरे काय देण्यात आले, काय नेमकं?
काही सुनावणी झाली नाही.
सुनावणीमध्ये अ, आमच्यातर्फे आर्ग्युमेंट झालं, रिकव्हरी पाहिजे इतर आरोपींच्या संदर्भात आणि अ, मग पुढच्या बाजूनं तरी ऑब्व्हियसली त्याला अपोज झालं.
तर या प्रकरणामध्ये कुठे फरार आरोपी आहेत, त्यांचा आता तपास
शोध चालू आहे, त्यांचा शोध चालू आहे. इतर तीन आरोपी आहेत फरार, त्यांचा शोध चालू आहे. त्यासाठी विशेष अ, पथकं पण नियुक्त करण्यात आलेली आहेत माननीय एस पी साहेबांच्या आदेशाने.
सर, या घटनेमध्ये एकूण आरोपी किती आहेत आणि सध्या ताब्यामध्ये किती आहेत?
एकूण सात आरोपी आहेत, त्यापैकी तीन आरोपी अटक आहेत, एक आरोपी ज्युवेनाईल आहे आणि इतर तीन आरोपींचा उर्वरित शोध चालू आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.